नगर परिषद दिग्रसचे माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आम्ही दिग्रसकर सामाजिक संघटना Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे स्वर्गीय माधुरी पंडित यांचा स्मृती संगीत समारोह संपन्न. Digras येथील साहित्यिक डॉक्टर रवी किरण पंडित यांच्या दिवंगत पत्नी स्वर्गीय माधुरी पंडित यांच्या स्मृती प्रित्यर्थ संगीत समारोह राष्ट्रमाता जिजाऊ सांस्कृतिक भवनात संपन्न झाला. या समारोहाचे उद्घाटन गणपती नेत्रालय जालना येथील प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर मंगेश ढोबेकर, मंगला ढोबेकर, नयना वाळेकर, सविता अर्धापूरकर, वैभव वाळेकर, सुधीर लकडे आणि संतोष ढोबेकर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संगीत समारोहाला सुरुवात झाली. श्रीधर झरकर, डॉक्टर रविकिरण पंडित, वैशाली गावंडे, विनोद टेहरे, डॉक्टर अल्फा रोकडे, जनार्दन सावळकर, सुनीता वाकडे, अशोक पंडित, डॉक्टर नीता लापसेटवार, दीपक निळे, डॉक्टर आनंद सूर्यकार इत्यादींनी एकापेक्षा एक सुमधुर गीत यावेळी गायले. प्रसिद्ध तबला वादक प्रशांत आत्राम यांची तबल्याची साथ आणि ऋषिकेश सोन्नर यांची हार्मोनियमची संगत गायकांच्या गीतांना लाभली. समारोहाच्या पूर्वार्धाचे सूत्रसंचालन डॉक्टर अपर्णा पाटील यांनी तर उत्तरार्धाचे सूत्रसंचालन डॉक्टर रवी किरण पंडित यांनी केले.
व्यासपीठावरील मान्यवर गायक वादक वृंद आणि उपस्थित रसिक, खरं तर वयाच्या ऐन पंचवीशीत स्वतःच्या होणाऱ्या पत्नीला उद्देशून लिहिलेलं गीत वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी, तेही पत्नी हयात नसताना गाताना थोडासा संकोच वाटतोय. पण जिच्या स्मृतिप्रित्यर्थ ही संगीताची मैफिल आयोजित केली आहे त्या मैफिलीमध्ये जर एकेकाळी तिच्यावर लिहिलेलं गीत सादर झालं नाही तर ती गीत ती मैफिल अधुरी राहील असं वाटते. म्हणून ते गीत गाण्याचा मी प्रयत्न करतो. प्रयत्न यासाठी म्हणतो की हे गीत गाताना किंवा गाण्यासाठी उभा असताना पत्नीच्या अनेक आठवणी मनामध्ये रुंजी घालत राहतात, पण मी स्वतःला सावरेल. सर सूर द्या. माझ्या प्रिये तू शिल्पीत स्वप्न माझी, तू हिरकणीच माझ्या आयुष्य कोंदणाची, माझ्या प्रिये मधू तू. तू रात्र पौर्णिमे बेधुंद चांदण्याची, फुलराणी तू फुलांची, स्वामिनी तारकांची. तू रात्र पौर्णिमेची बेधुंद चांदण्याची, फुलराणी तू फुलांची, स्वामिनी तारकांची. तुझी याच त्या स्मिताने बरसात प्राजक्ताची, तू हिरकणीच माझ्या आयुष्य कोंदणाची, माझ्या प्रिये मधू तू. संसार चित्र सारी रंगवून सप्तरंगी, सजले तुझेच चित्र माझ्याच अंतरंगी. संसार चित्र सारी रंगवून सप्तरंगी, सजले तुझेच चित्र माझ्याच अंतरंगी. घरकुल स्वर्ग माझे तव साथ कस्तुरीची, तू हिरकणीच माझ्या आयुष्य कोंदणाची, माझ्या प्रिये मधू तू. माझे मला कळेना झालो तुझा कधी मी, तव आठवांचे तुझिया क्षणचिंब गंधगामी. माझे मला कळेना झालो तुझा कधी मी, तव आठवांचे तुझिया क्षणचिंब कंदगामी, होईल भेट केव्हा ही आस चातकाची, तू हिरकणीच माझ्या आयुष्य गोंदनाची, माझ्या प्रिये मधू तू शिल्पीत स्वप्न माझी, तू हिरकणीच माझ्या आयुष्य गोंदनाची, माझ्या प्रिये मधू तू, माझ्या प्रिये मधू तू, माझ्या प्रिये मधू तू. माझं हे गीत अवकाशाच्या पोकळीमध्ये जिथं कुठं माझी दिवंगत पत्नी असेल तिच्यापर्यंत जर पोहोचलं तर तिच्या काय भावना असतील ते व्यक्त करणारे एक गीत आता आपल्यासमोर सादर होत आहे. गीताचे बोल आहेत, रहे ना रहे हम महका करेंगे, बनके कली बनके सबा बागे वफा में. मूळ गायिका आहेत लता मंगेशकर आणि सादरकर्त्या गायिका आहेत वैशाली गावंडे. दिग्रसमधील एक सिद्धहस्त लेखिका. आ मधुबन में राधिका नाचे रे, मधुबन में राधिका नाचे रे, गिरधर की मुरलिया बाजे रे, गिरधर की मुरलिया बाजे रे, मधुबन में राधिका नाचे रे. पग में घूंघर बांध के आ आ पग में घूंघर बांध के घुंगटा मुख पर डार के, नैनन में कजरा लगा के रे, मधुबन में राधिका नाचे रे। डोलत छम छम कामनी आ आ डोलत छम छम कामनी, चमकत जैसे दामनी, चंचल प्यारी छब लागे रे, मधुबन में राधिका नाचे रे, गिरधर की मुरलिया बाजे रे, मधुबन में राधिका नाचे रे। मृदंग बाजे तिरकिट दुम तिरकिट दुम ताता, मृदंग बाजे तिरकिट दुम तिरकिट दुम ताता, नाचत छुम छुम ता थई ता थई ताता, छुम छुम छाना छुम छुम छाना ना, क्रांत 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 धा धा धा, मधुबन में राधिका नाचे रे, मधुबन में राधिका, मधुबन में राधिका नाचे रे, मधुबन में राधिका। नि सा रे सा ग रे म ग प म द प नि सा नि रे सा रे सा नि द प म प द नि सा रे सा नि द प म प द प ग म द प ग रे सा, मधुबन में राधिका नाचे रे, सा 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 नि द प म प द प ग म रे सा नि रे सा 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 ग म the the नि सा, मधुबन में राधिका नाचे रे, मधुबन में राधिका। ओदे नादिर नीता धारे धीम धीम ताना नादिर नीता नीता धारे धीम धीम ताना नादिर नीता नीता धारे धीम धीम ताना नादिर नीता नीता धारे धीम। ओदे ताना धी धी ताना तुम धी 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 धा तिरकेट धुन तिरकेट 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 ता धानी नादिर नीता धारे ओदे नादिर नीता धारे ओदे नादिर नीता धारे धीम धीम था।
रफी साहेबांच्या या गीतामध्ये आलाप आहे, ताना आहे, तराणा आहे आणि कराओकेवर मी प्रथमच गातो आहे. जरा तरी ओके झालं ना? धन्यवाद.
हां, हे गीत शास्त्रीय गीत आहे, शास्त्रीय संगीतावर आहे, भाऊनी सांगितलं. आणि मला वाटते एवढं जे गायन करते या ठिकाणी कमीत कमी भाऊनी ते शंभर वेळ म्हटलं पा असेल तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही इथं सादर करू शकतो, हे आम्हाला निश्चित माहीत झालेलं आहे. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.